नमस्कार मित्रांनो, इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण 3 विभाजनाचे मूल्य ह्या प्रकरणातील आज आपण पुढच्या घटकाला सुरुवात करणार आहोत. यामध्ये मुख्य आपल्याला चतुर्थक म्हणजेच क्वार्टाईल यांची माहिती अभ्यासायची आहे. या प्रकरणात विभाजनाच्या तीन मूल्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, चतुर्थक, दशमक आणि शतमक. त्यामधील चतुर्थकांची आपण आज सुरुवात करत आहोत. चतुर्थकांना क्वार्टाईल असं म्हटलं जातं. क्वार्टाईलचा अर्थ आहे चार भाग. म्हणून चतुर्थकांची व्याख्या सांगितली जाते की ज्या संख्या संपूर्ण निरीक्षणाचे समान चार भाग करतात त्यांना चतुर्थके असं म्हणतात. ज्या काही संख्या, जे काही निरीक्षणं आपण गोळा केलेली असतील, ज्या सांख्यिकीय माहिती गोळा केली असतील त्या सांख्यिकीय माहितीचे चार भागांमध्ये डिव्हाइड करणाऱ्या ज्या संख्या असतात त्यांना चतुर्थक असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ पहा, या ठिकाणी आपण एक पिक्चर विचारात घेतलेला आहे, परंतु हे अर्थशास्त्रात पिक्चर नाही, संख्या गोळा केलेल्या असतात. अशा त्या संख्या जर असतील तर या संख्यांचं समान चार भागात विभाजन करणाऱ्या संख्यांना आपण चतुर्थक म्हणतो. उदाहरणार्थ ह्या पिक्चरचे आपल्याला समान चार भाग करायचे असतील तर दोन दोनचे ग्रुप करून आपल्याला समान चार भाग करता येत आहेत. ओके, चार भाग तुम्हाला आता दिसत असतील. ह्या भागात समान चार भाग, समान चार भाग असले पाहिजे, म्हणजे 2 2 2 2 प्रत्येक भागामध्ये 2 2 आहेत. आणि हे 2 2 भाग कोणत्या संख्येमुळे झालेत? या ठिकाणी असणारे ह्या पिक्चरमुळं, त्याला Q1 असं म्हणूयात आपण. इथं दुसरं एक पिक्चर आहे, त्यामुळे या दोन भागांमध्ये विभागणी झालेली आहे. हा एक गट तयार झाला आणि हा एक त्याचा गट तयार झाला या संख्येमुळे. या दोन पिक्चर, या पिक्चरच्या बाजूला दोन आहेत आणि इकडे ह्या बाजूला देखील राईट साईडला दोन आणि लेफ्ट साईडला दोन आहेत. मध्ये हे चित्र तसंच आहे. हे दुसऱ्या नंबरचं आहे की ज्याच्यामुळे दोन भाग झालेत आणि आपल्याला तिसरं एक पिक्चर आवश्यक होतं. या तिसऱ्या पिक्चरमुळं हा चौथा भाग आपल्याला डिवाइड करता आलेला आहे. म्हणजेच हे जे समान चार भाग झालेत, हे समान चार भाग कशामुळे झालेत तर ह्या Q1 नंबरच्या पिक्चरमुळं, Q2च्या पिक्चरमुळं आणि Q3च्या पिक्चरमुळं झालेले आहेत. मग असेच आपण जी काही माहिती गोळा करू त्या माहितीमध्ये ज्या काही संख्या असतील त्या संख्यांचा असं समान भाग करत असताना कोणत्या संख्या यांचे समान भाग करतात त्या संख्यांना चतुर्थक असं म्हटलं जातं. याचा साधा सोपा अर्थ आहे, की चतुर्थकात चार समान भाग करायचे असतात. दिलेल्या सगळ्या संख्येचे समान चार भाग झाले पाहिजेत आणि ज्या संख्या हे समान भाग करतील त्यांना चतुर्थक म्हणायचं. आता हे चार समान भाग होण्यासाठी किती चित्र आपल्याला ह्या ठिकाणी गरजेची होती, तर तीन चित्रांची गरज होती. ह्या चित्रामुळे, ह्या चित्रामुळे आणि ह्या चित्रामुळे आपल्याला चार भाग करता आलेले आहेत. म्हणून चतुर्थक ही नावाने चतुर्थक ओळखली जातात, पण ती चतुर्थके चार नसून तीन असतात. तीन संख्या आपल्याला आवश्यक असणार आहे. त्या तीन संख्या तुमच्या सगळ्या निरीक्षणाचे समान चार भाग करणार आहेत. म्हणून अशा समान चार भाग करणाऱ्या संख्येंना, ह्या संख्येंनाच आपण चतुर्थक असं म्हणणार आहोत. चतुर्थक तीन नसून चार असतात. Q1 असं त्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, मराठीत त्याला पहिले चतुर्थक, Q2 इंग्रजीमध्ये म्हणतात. दुसऱ्या ठिकाणच्या चित्राला आपण दुसरे चतुर्थक म्हणूया आणि तिसऱ्या ठिकाणच्या चित्राला तिसरं चतुर्थक म्हणूया, त्याला Q3 असं म्हटलं जातं. Q का म्हणतात, तर क्वार्टाईल असं त्याला इंग्रजीत नाव असल्याने Q1, Q2 आणि Q3 असं म्हणतात. हे तीन असतात आणि हे तीन क्वार्टाईल संपूर्ण निरीक्षणाचे समान चार भाग करतात. जर तुमच्या लक्षात आलं असेल, गोळा केलेल्या माहितीचे चार भाग करणे, समान चार भाग करण्यासाठी ज्या संख्या आपल्याला आवश्यक असणार आहे त्या संख्येंना आपण क्वार्टाईल म्हणायचं. परीक्षेमध्ये किंवा आपल्या पुस्तकामध्ये आता जे काही आपल्याला अभ्यास करायचा आहे क्वार्टाईलचा पुढं, त्या क्वार्टाईलच्या अभ्यासामध्ये तुम्हाला पहिल्या नंबरचं क्वार्टाईल शोधा सांगतील, दुसऱ्या नंबरचं सांगतील किंवा तिसऱ्या नंबरचं, कुठल्याही नंबरचं क्वार्टाईल ची संख्या तुम्हाला शोधायला सांगितली जाईल, म्हणजे चतुर्थकाची संख्या शोधायला सांगितली जाईल. इथं मी कमी पिक्चर घेतलेले होते म्हणून सहज आपल्याला निरीक्षणाने ते सांगता येऊ शकत होते. परंतु जर खूप मोठ्या संख्या असतील, उदाहरणार्थ लोकसंख्येची माहिती गोळा केली, त्यामध्ये करोडो अब्ज मध्ये आपली लोकसंख्या आहे, तर एवढ्या संख्या जर तुम्ही लिहिल्या तर त्यांचे डिवायडेशन करणं तुम्हाला इथं असं निरीक्षणाने शक्य होणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही त्या तिघांपैकी कुठलेही क्वार्टाईल जर शोधायचं म्हटलं तर ते कसं शोधाल, तर त्यासाठी आपल्याला काही सूत्र, काही नियमावली दिलेले आहेत आणि त्यांचा आधार घेऊन या ठिकाणी आपल्याला चतुर्थक शोधता येतात. पहिले चतुर्थक असू द्यात, दुसरे चतुर्थक असू द्यात किंवा तिसरे चतुर्थक असू द्यात, यांना अनुक्रमे पहिले चतुर्थक, दुसरे चतुर्थक, तिसरे चतुर्थक म्हणतात आणि ते Q1, Q2 आणि Q3 या नावाने ओळखली जातात. ठीक आहे. आता तुमच्या क्वार्टाईल म्हणजे काय हे लक्षात आलं असेल. ज्या संख्या संपूर्ण निरीक्षणाचे समान चार भाग करतात त्यांना चतुर्थक म्हणायचं, ज्या संख्या करतात त्यांना म्हणतात. म्हणून ह्या संख्यांना आपण ह्या ठिकाणी ह्या नंबरवरती येणाऱ्या संख्यांनाच आपण क्वार्टाईल म्हणणार आहोत. आपल्याला परीक्षेत हे क्वार्टाईल ओळखायचे.